Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांची नाशिक रोड जेल रोड येथे संवाद सभा. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी अखेरपर्यंत संघर्ष केला. त्यानंतर शिवसेना प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी कोरोना काळात धाडसी निर्णय घेत महाराष्ट्र वाचवला, तसेच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. असे असताना काही गद्दारांनी खोक्याचे राजकारण करत सत्ता मिळवली, परंतु येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा आपलेच सरकार येणार असा ठाम विश्वास माजी पर्यावरण मंत्री तथा युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांनी जेल रोड नाशिक रोड येथे झालेल्या संवाद सभेत व्यक्त केला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांचा राज्यभर झंझावाती दौरा सुरू असून त्याच अनुषंगाने नाशिक रोड ज्ञानेश्वर नगर जेल रोड येथे संवाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवासेनेवरून सरदेसाई, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, विनायक पांडे, जयंत दिंडे, विलास शिंदे, देवानंद बिरारी, सुनील बोराडे, प्रशांत दिवे, बाळासाहेब शिरसाट, राहुल ताजनपुरे, योगेश नांगरे, नितीन चिडे, सागर भोजने, माजी नगरसेविका रंजना बोराडे, मंगला आडाव, भारती ताजनपुरे, शोभना शिंदे, मसूद जलानी, योगेश गाडेकर, किरण डहाळे, चंदू महानुभाव, गणेश गडाख, शिवा गाडे, रतन बोराडे, दिनकर आप्पा आडाव, कुलदीप आडाव, शेखर पवार, विजय भालेराव, विजय जाधव, राहुल बोराडे, विनायक आडाव, रोशन आडाव, दीपक कुमावत, बबलू बोराडे, रवी कुमावत, संदेश डोकेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी सर्वच विरोधकांवर सडकून टीका केली. सदर सभेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेगळं भयानक वातावरण आहे. मणिपूर आपण पाहताय, गेले चार ते पाच महिने दंगली सुरू आहेत. लोक एकामेकांची डोकी छाटत आहेत, अक्षरशः डोकी छाटत आहेत, पण अजूनही तिथे सैन्य पाठवलं नाही शांत करायला. आणि तसंच जिथे तिथे अस्थिरता आहे, तसंच आपला संपूर्ण दक्षिण भारत देखील दिल्लीमध्ये आंदोलन करत आहे. तिकडचे काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिल्लीमध्ये जाऊन आंदोलन करत आहेत की आमच्या हक्काचा पैसा, कराचा पैसा, करदात्याचा पैसा आमच्या राज्यांना तुम्ही परत द्या, कारण आम्हाला देखील विकास करायचा आहे.
हे वातावरण सगळीकडे आहे, सगळीकडे अस्थिरता आहे. पण दक्षिणेतले जे राज्य आहेत तिथे अंतर्गत अस्थिरता नाही आहे, तिकडे अस्थिरता हीच आहे की दिल्ली सरकार, केंद्र सरकार त्यांचं ऐकत नाहीये, दक्षिण भारताचं ऐकत नाहीये, त्यांना पैसा जो त्यांचा हक्काचा आहे, त्यांचे न्याय हक्क आहेत, तिथे गळचेपी सुरू आहे. आणि म्हणून तिकडची जी सरकार आहेत ती दिल्लीसमोर उभी आहेत की आम्ही लढणार, झुकणार नाही, आम्ही वाकणार नाही, मोडणार नाही, आमचे हक्क आम्हाला द्या. पण एका बाजूला हे सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्रात पाहतोय आपलं सरकार आहे कुठे? वर्षामध्ये दिल्लीकडे पाहून सांगायला की होय आमच्या शेतकरी बांधवांसाठी पॅकेज द्या, कधी ऐकलं तुम्ही? नाही ऐकलं. कधी हे सांगण्याची केंद्र सरकारला हिंमत झालेली आहे का आपल्या राज्य सरकारकडून की जो वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प तुम्ही तुमच्या गुजरातमध्ये नेलात त्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प जो तुम्ही देणार होतात, दोन वर्ष होऊन गेलेली आहे, पण त्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प काय, छोटे छोटे प्रकल्प आपल्या राज्यातले देखील गुजरातला घेऊन चाललेले आहेत, पण विरोध करण्याची हिंमत ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांमध्ये म्हणजे मिंध्यांमध्ये तुम्ही पाहिली आहे का? आज तुम्ही मला सांगा. आपली भूमिका ही स्पष्ट आहे या सरकारची, या घटनाबाह्य सरकारची, खोके सरकारची, गद्दारांची. दिल्ली दिसलं की घालायचं लोटांगण. काय त्यांच्याकडे विचारणार आहे, काय मागणार आपण, कुठच्या हक्काने सांगणार की महाराष्ट्राला खास पॅकेज द्या? आज आपण पाहत आलेलो आहोत की जसं कृषी क्षेत्रामध्ये मी विचारलं की आजपर्यंत पूर्ण जर इतिहास काढला तर मी ज्या
वाघच आहे. सर्व महामानवांचे चरणी प्रणाम करतो. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे चरणी प्रणाम करतो. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख यांचे चरणी प्रणाम करतो. आज खऱ्या अर्थानं सकाळपासून तिसऱ्या ठिकाणी आपण हे महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र अभियान याचा हा टप्पा पार करतोय. त्याच्यात ज्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हे सर्व अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर राबतंय ते आदरणीय शिवसेना नेते, तरुणांचे आशास्थान आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, सर्व दत्ताजी नाना, वसंतभाऊ गीते, विनायक पांडे, सुधाकर भाऊ बडगुजर, जयंत दिंडे, विलास अण्णा शिंदे, देवा वगैरे आमचे खास आदित्य साहेबांच्या समेत असलेले शिवसेनेचे सचिव आदरणीय वरुणजी सरदेसाई साहेब, सर्व त्यांच्याबरोबर आलेली सर्व मुंबईची टीम, उपस्थित माता भगिनी आणि बांधवांनो, खरं म्हणजे साहेब, हा जेल रोड, नाशिक रोड हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त पहिल्यापासून तर आत्तापर्यंत आपले सर्वात जास्त नगरसेवक हे शिवसेनेचे राहिलेले आहेत. मी जास्त काही बोलण्याऐवजी फक्त मी दोन चार गोष्टी या शहराच्या विषयी माहिती देतोय. काय झालं, ह्या शहराला खूप वेड्यात काढणारे लोक या शहराला मिळाले. काही दिवसापूर्वी आपल्याकडे दहा वर्षापूर्वी वसंतभाऊ एक ब्ल्यू प्रिंट घेऊन आले होते. ती blue print blue print blue print काय इंडोनेशिया का काय कोणता काय कोणता देश बनवणार होते, सिंगापूर. ते सिंगापूर गेलं. नंतर मागच्या वेळेला आपल्याकडे आले, ते काय घेऊन आले होते, दत्तक, नाशिक दत्तक योजना. म्हणजे नाशिकला दत्तक घेऊन नाशिकला कुठंच काही कमी पडून देणार नाही. आता काय कुठं माशी शिकली मला काही कळत नाही. मग आपल्याकडे लॉजिस्टिक पार्क होतं, ते पळून नागपूरला नेलं. काय?
प्रतिनिधी Pravin Natwane sir, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.